नमस्ते, आज आम्ही बासुंदी करणार आहे. आजी काय?
ते खावा आहे. आपल्याला बासुंदी बनवायची ना तुझ्या आवडीचं?
हा. हा.
मी आज बासुंदी बनवणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य: 2 लिटर दूध घेतलेले, 1 वाटी साखर, 125 ग्राम खवा, चारोळे, पिस्ता, बदाम, काजू आणि विलायची. तर आता दूध उकळायला ठेवायचं. आता आपलं हे दूध चांगलं दाटसर झालेलं आहे, अगदी हलकंसं दाटसर झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये 2 लिटर दूध घातलंय. ह्याला सारखं असं ढवळत राहायचं, अजिबात खाली चिटकून द्यायचं नाही, सारखं असं ढवळत राहायचं. आणि एक उकळी आली की थोडासा गॅस कमी करायचा. असं ढवळल्यानंतर मग अजिबात खाली चिटकत नाही आणि मग पातेलं करपत नाही. त्याकरता अजिबात उलटणं थांबवायचं नाही, सारखं असं हलवत राहायचं. आज ना माधवला एकदम बासुंदी खायची आठवण आली होती. आज रक्षाबंधनच्या निमित्तानं मी ही बासुंदी माधवसाठी खास बनवते. आता हे दूध आपलं चांगलं आटत आलेलं आहे. याच्यामध्ये आपण खवा टाकून घ्यायचं आहे. थोडंसं केसर टाकून घेते, थोडंसं केशर टाकून घ्यायचं, त्यामुळं दुधाला चांगला रंग येतोय. आता आपलं केशर टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये एक 125 ग्राम आपण खवा घेतलेला आहे, ते टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये असं खवा हाताने फोडून टाकायचा. 125 ग्राम खवा ह्याच्यामध्ये टाकून घेते मी. आपल्या आपल्या आवडीनुसार टाकायचा, कोणाला नसेल टाकायचा तरी थोडंसं आटवलं तरी चालते. आता खवा चांगला ह्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. चांगलं असं ढवळून घ्यायचं. कडाला वगैरे असं अजिबात चिटकून द्यायचं नाही, सारखं हलवत राहायचं असं. आता ह्याच्यामध्ये आपण पिस्ता टाकून घेऊ. चांगलं घट्ट होत आलेलं आहे. आता हे दूध आपलं चांगलं आटत आलेलं आहे. ह्याच्यामध्ये पिस्ता, साखर हे सगळं ड्रायफ्रूट आपण घालून घेऊ. आपला पिस्ता थोडासा बारीक करून घ्यायचा, याच्यात अर्धे अर्धे तुकडे. ह्याच्यामध्ये 4-5 काजू टाकायचे आणि 4-5 बदाम, त्याचे पण असे बारीक तुकडे करून घ्यायचे.
असं हे दूध उकळलं ना चांगलं पटकन घट्ट होतं, त्याकरता गॅस फुल ठेवायला लागतो. आपली बासुंदी चांगली खळखळून उकळलेली आहे, तर तयार होत आलेली आहे आपली बासुंदी. आता ह्याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची. जास्त घट्ट नाही बनवायची, घट्ट बनवले तर मग रबडीसारखं होईल, त्यामुळं बासुंदी थोडीशी पातळच पाहिजे. एक चमचा विलायची पावडर टाकायची ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकते. आता आपली बासुंदी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे चारोळे आणि पिस्ता टाकून घ्यायचा आहे.
Subscribe now and press the bell icon.